Vasai Virar परिसरात पावसाचा तिसरा बळी गेलेला आहे. राकेश नारायण तिवारी असं 55 वर्ष इसमाचं नाव आहे आणि ह्या नालासोपारा त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नाल्यात पडून यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. डिमार्टजवळ हे राहतात आणि हे एका कंपनीमध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करतात. परवा रात्री जे आहे ते कामावर जाण्यासाठी निघाले होते, परंतु काल सकाळपर्यंत ते आले नाही, त्यामुळे शोधाशोध सुरू होती. अखेर संध्याकाळी त्यांचा मृतदेह एका नाल्यामध्ये सापडला. त्यांना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, परंतु तोपर्यंत डॉक्टरांनी त्यांना मृत म्हणून घोषित करण्यात आलं होतं. याआधी वसईच्या विशालनगरमध्ये एका महिलेचा पाण्यात पडून मृत्यू झाला होता, तर एका डॉक्टरचा दीनदयाल नगरमध्ये शॉक लागून मृत्यू झाला होता. यंदाच्या पावसाळ्यातला हा तिसरा बळी आहे. नाल्यात वाहून या तिवारींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.